आज आपण अर्धा कप चण्यापासून प्रोटीनयुक्त पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत. घरातील सर्वांनाच हा नाश्ता आवडेल इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी चणे भिजत घातलेले आहेत, तर अर्धा कप चणे मी घेतलेले आहेत आणि ते रात्रभरासाठी भिजत ठेवलेले आहेत. चणे मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले आणि त्यानंतर स्वच्छ पाणी घालून हे भिजत ठेवलेले आहेत. त्यामुळे हे जे पाणी आहे ते पाणीसुद्धा आपण इथे वापरणार आहोत. चण्याचं पाणी मी एका ग्लासमध्ये काढून ठेवलेलं आहे आणि आता चणे जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. अर्धा कप मी इथे रवा घातलेला आहे आणि यामध्येच मी दोन मोठे चमचे दही घालणार आहे. दहीमुळे हा डोसा मस्त असा सॉफ्ट तयार होतो. यानंतर बाइंडिंगसाठी मी इथे दोन चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. अर्धी वाटी मी ओला नारळ घालते आहे. ओला नारळामुळे ह्याची चव आणखीन वाढते, तर ओला नारळ असेल तर अवश्य घाला. इथे मी घेतलेले आहेत कढीपत्ता आणि त्यानंतर चार मिरची घेतली आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच आलं मी इथे घेतलेलं आहे आणि त्याचे तुकडे केलेले आहेत. तीन ते चार लसूण पाकळ्या त्या देखील बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. यानंतर आवश्यकतेनुसार आपण ह्यामध्ये पाणी घालून हे बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी चण्याचं जे पाणी आहे तेच पाणी इथे वापरणार आहे. तर आता हे मी वाटून घेते बारीक. आवश्यकतेनुसार मी इथे पाणी वापरून मस्त असं हे बॅटर जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. तर एकदम स्मूथ बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून सर्व पीठ जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे. इथे आपल्याला पाणी जे आहे ते आवश्यकतेनुसारच घालायचं आहे. पीठ आपल्याला जास्त पातळी नाही आणि जास्त जाडही नाही असं पीठ तयार करायचं आहे. आता एक दोन ते तीन मिनटं हे पीठ जे आहे ते चांगलं फेटून घ्यायचं, कारण आपण हे पीठ जे आहे ते फर्मेंट करणार नाही आहोत किंवा आंबवण्यासाठी ठेवणार नाही आहोत. तर हे लगेचच ह्याचा डोसा आपण तयार करणार आहोत. त्यामुळे हे पीठ बघा, ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, इतकं पातळ हे पीठ मी ठेवलेलं आहे. आणि आता ह्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. त्यानंतर घालणार आहोत आपण हिंग. तर इथे आपण पाव टीस्पून हिंग घातलेला आहे आणि इथे मी घालणार आहे जिऱ्याची पावडर. तर इथे अर्धा चमचा मी जिरा पावडर घातलेली आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त काही मसाले वगैरे आपण इथे वापरणार नाही आहोत. मस्त असा हा डोसा आपण आज तयार करणार आहोत, जो घरातील सर्वांनाच आवडेल आणि जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे. दहा ते पंधरा मिनिटं आपण पीठ झाकून ठेवूया रेस्टसाठी. तोपर्यंत एक चटणी करू. इथे मी ओला नारळ घेतलेला आहे, त्यानंतर डाळे घेतलेले आहेत दोन चमचे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, यानंतर दोन तीन पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालूया ह्यामध्ये. त्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत साखर. तर इथे मी एक चमचा साखर घातलेली आहे आणि एक चमचाभर रस असेल इतकं लिंबू आपण ह्यामध्ये पिळून घेऊया. आणि ह्यामध्ये आवश्यकतेनुसार साधं पाणी मी घातलेलं आहे आणि हे मस्त असं बारीक करून घेऊया, म्हणजे मग आपली झटपट अशी चटणी तयार होईल.
तर इथे मी एका बाउलमध्ये ही चटणी काढून घेते आहे. बघा, मस्त अशी झटपट चटणी तयार झालेली आहे डोशाबरोबर खाण्यासाठी, अगदी जास्त वेळ न घेता. इथे मी आता एक चमचा तेल घेतलेला आहे, त्यात अर्धा चमचा मोहरी आणि थोडंसं चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि ही अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे. अगदी साधी फोडणी तयार केलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपली डोशाबरोबर खाण्यासाठी चटणी जी आहे ती चटपटीत अशी चटणी मस्त अशी तयार झालेली आहे, अगदी मस्त. तर इथे पंधरा मिनटं झालेली आहेत. आता हे पीठ बघा थोडंसं घट्ट झालेलं आहे, कारण आपण हे रेस्टसाठी ठेवलं होतं. तर यामध्ये थोडंसं पाणी घालूया, एक दोन ते तीन चमचे, आणि हे व्यवस्थित ढवळवून घेऊ. पीठ आपलं आता मस्त असं तयार झालेलं आहे. हे पीठ तुम्ही आंबवण्यासाठी पण ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ह्याचा डोसा तयार करून घेऊ शकता. लगेचच खायचं असेल, लगेचच हे पीठ संपवायचं असेल तर तुम्ही ह्यामध्ये कांदा देखील वापरू शकता. तर असं हे मस्त पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर मग आता आपण याचा डोसा तयार करूया. तर इथे मी तवा गरम करायसाठी ठेवलेला आहे आणि कांद्याने ह्याला तेल लावल्यामुळे डोसा जो आहे तो तव्याला चिकटत नाही. आता मी तेल लावून घेतलेला आहे, तवा छान गरम करून घेतलेला आहे. पीठ चांगलं ढवळवून घ्यायचं आणि यानंतर आपण हा डोसा जो आहे तो ह्या तव्यावर पसरवून घेऊया. तर इथे मी दीड पळी हे पीठ घेणार आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे पसरवायचं आहे. अगदी हलक्या हाताने पसरवायचं, व्यवस्थित हे पसरलं जातं आणि डोसा जो आहे तो मस्त असा तयार होतो. तुम्ही पाहू शकता किती सुंदर मस्त असा डोसा तयार झालेला आहे. रंगही त्याला खूप छान आलेला आहे. आणि आता मंद आचेवर आपल्याला ह्याला चांगलं असं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. इथे आपण रवा आणि गव्हाचं पीठ वापरल्यामुळे आणि दही वापरलेलं आहे, त्यामुळे हा डोसा क्रिस्पी एकदम कुरकुरीत असा तयार होणार नाही, तर हा डोसा नरम तयार होईल, सॉफ्ट तयार होईल. तर आपण ह्याला क्रिस्पी करण्याचा प्रयत्न करूया. तर आता मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत आपण ह्याला शेकून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण ह्याला उलट करून दुसरी साईड देखील आपण चांगली शेकून घ्यायची आहे. अगदी मस्त पोटभरीचा नाश्ता तयार होतो. जे लोक वेट लॉस करतात, भरपूर व्यायाम करतात, त्यांच्यासाठी हा डोसा किंवा हा ब्रेकफास्ट अतिशय उत्तम आहे, कारण ह्यामध्ये प्रोटीन भरपूर आहे. शरीराची झीज भरून काढण्यासाठी प्रोटीन उत्तम काम करतं, त्यामुळे हा प्रोटीनयुक्त नाश्ता अगदी मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. आता ह्याला उलट केलेला आहे आणि दोन्ही साईडने मस्त असं शेकून घ्यायचं. फर्मेंट केलेलं नसलं तरीसुद्धा ह्याला चांगली अशी जाळी पडलेली आहे आणि मस्त हा हेल्दी नाश्ता आपला आता तयार होईल. तर दोन्ही साईडने मी ह्याला शेकून घेतलेला आहे आणि आता आपण एक काही सेकंद हा डोसा जो आहे तो दुसऱ्या साईडने पण क्रिस्पी तयार करून घेऊ. आता बघा हा खालून पण मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे आणि ह्याला आपण काढूया.
आता डोशासोबत खाण्यासाठी चटणी पण आपली तयार आहे. चला तर मग याच पद्धतीने आपण दुसरा डोसा पण तयार करून घेऊया. आता हा डोसा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. पहा किती सुंदर डोसा तयार झालेला आहे. आता दुसरा डोसा तयार करण्यासाठी पुन्हा कांद्याने व्यवस्थित तेल लावून घ्यायचा आणि तवा स्वच्छ करून घ्यायचा आणि दीड पळी आपण इथे पीठ घातलेला आहे. आणि आता पुन्हा हा डोसा जो आहे तो मस्त असा हलक्या हाताने पसरवायचा, म्हणजे तो छान पसरला जातो. बघा किती सुंदर डोसा तयार होतो. अगदी बघूनच वाटतं की पटकन आता डोसा तयार करायला घ्यायचा. तर इथे मी हा डोसा मस्त असा पसरवून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी सर्व डोसे आता तयार करून घेणार आहे. तर वरून थोडंसं तेल घालायचं आणि त्यानंतर उलट करून दोन्ही साईड मस्त अशा शेकून घ्यायच्या. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीज मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर डोसा आता आपला मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे आणि ह्याला आता आपण उलट करून घेऊया. तर काढल्या काढल्या जर तुम्ही हा डोसा पटकन खाल्लात तर खूप असा मस्त क्रिस्पी तयार होतो. थोडा वेळ ठेवला तर तो थोडासा नरम पडतो, त्यामुळे हा डोसा जो आहे तो काढल्या काढल्या पटकन तुम्ही खायला घ्या. चला तर मग आता हा डोसा आपला तयार झालेला आहे. याला देखील आपण व्यवस्थित असं क्रिस्पी तयार करून घेतलेला आहे. पण ह्याचा कुरकुरीतपणा जास्त काळ टिकत नाही, कारण आपण रवा वापरलेला आहे. रव्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तर हा डोसा कुरकुरीत तयार होईल. घेतलेल्या साहित्यापासून असे पाच ते सहा डोसे तयार होतात. किती लहान मोठा त्यावर अवलंबून आहे. आता हे मोठे आहेत त्यामुळे पाच डोसे मी इथे तयार केलेले आहेत आणि मस्त असा हा डोसा तयार झालेला आहे. चटणीही आपली तयार झालेली आहे चटपटीत. आणि बघा हे आता करून तयार झालेले आहे, त्यामुळे एकदम सॉफ्ट तयार झालेले आहेत. तर घरातील लहान मोठी मंडळी सगळेच खाऊ शकतील इतका मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. हेल्दी आहे. मुलांच्या टिफिनला देखील तुम्ही हा डोसा देऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.